नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कुंभ राशी, तुमचं नशीब एवढ्या उशिरा का उघडतं, लोक तुमचा गैरफायदा का घेतात आणि शेवटी देव तुमच्याच बाजू का घेतो. तर यामागचं भयंकर सत्य जे तुम्हाला आजपर्यंत कोणीही सांगितलं नसेल किंवा तुम्हाला माहीत नसेल, तर चला तर मग ते सत्य काय आहे हे व्हिडिओतून आपण पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. तर कुंभ राशी यामागचं भयंकर सत्य आज उघड होणार आहे. कुंभ राशी तुमच्या आयुष्यातील अशी पंधरा अचूक भविष्यवाणी सुरू करूया. एक, वेगळे विचार करणारे लोक. तर कुंभ राशी तुम तुम्ही कधीच गर्दीचा भाग नसता, कारण याची विचारसरणी सामान्य लोकांसारखी नसते. जिथे समाज इतकंच पुरे म्हणतो, तिथं कुंभ राशीचा मेंदू विचार करायला सुरुवात करतो. लोक नियम पाळतात, कुंभ राशीचे लोक नवे नियम स्वतः तयार करतात. या प्रश्न विचारायची सवय असते, हे असंच का, यामागचं सत्य काय? म्हणून सुरुवातीला लोक यांना विचित्र, हटके किंवा स्वप्नाळू समजतात. लक्षात ठेवा, जे लोक वेगळा विचार करतात तेच इतिहास घडवतात. दुसरं सत्य, एकटे असाल तर कधी कमजोर नाही कमजोर होत नाही. तर कुंभ राशीचे लोक अनेकदा एकटे दिसतात, पण हा एकटेपणा त्यांचा कमकुवतपणा नसतो, तर तो त्यांची सर्वात मोठी ताकद असतो. यांनी गर्दीचा गरज नसते, कारण स्वतःच्या विचारासोबत राहायला यांना कधीच भीती वाटत नाही. जिथं लोक एकटं पडल्यावर तुटतात, तिथं कुंभ राशीचे लोक आतून अधिक मजबूत होतात. यांना शांतता आवडते, कारण त्याच शांततेत त्यांची स्वप्न, योजना आणि आयुष्य बदलणारे निर्णय नवीन जन्म घेत असतात. लक्षात ठेवा, एकटेपणातूनच कुंभ राशीचा खरा राजा घडतो. तिसरं सत्य, भावनिक खोल पण व्यक्त करत नाहीत. तर कुंभ राशीचे लोक दिसायला शांत, स्थिर आणि थोडे अलिप्त वाटतात, पण याचा अर्थ असा नाही की त्यांच्या मनात भावना नाहीत. खरं नाही. कुंभ राशीचे लोक सर्वात जास्त भावनिक खोल असणारे लोक मानली जातात. तर त्यांच्या मनात प्रत्येक गोष्ट खूप आतपर्यंत जाते. एखादा शब्द असू द्या, एखादी वागणूक असू द्या किंवा एखादा अपमानसुद्धा असू द्या, ते आयुष्यभर लक्षात ठेवतात. पण कुंभ राशीचे सगळ्यात मोठी खासियत हीच आहे की आपले दुःख, भीती, अश्रू कोणासमोरही सहज दाखवत नाहीत, कारण त्यांना वाटतं माझ्या भावनांचा गैरवापर होऊ शकतो. म्हणून ते बाहेरून सतत हसत असतात हसत असतात, पण त्याच हसण्यामागे त्यांच्या वेदना लपलेल्या असतात. म्हणूनच लक्षात ठेवा, कुंभ राशी शांत असते कारण ती कमजोर नाही, तर कारण ती खूप खोलवर जाणारी असते.
चौथं सत्य, विश्वास दिला तर पूर्ण. कुंभ राशीचे लोक विश्वास देताना हिशोब करून देत नाहीत. ते मन उघडून देतात. एकदा कुणावर विश्वास ठेवला की तो अर्धवट नसतो, तो पूर्ण आत्म्याने असतो. तुमचं दुःख असो, तुमची चूक असो किंवा संपूर्ण जग तुमच्या विरोधात असो, कुंभ राशीचा माणूस तुमच्या बाजूने उभा राहणार. पण याचा विश्वास विश्वासाचं एक कठोर सत्य म्हणजे कुंभ राशीच्या विश्वासघाताचे माणसं कधीच हे सहन करणार नाहीत. तर एकदा जर त्यांचा विश्वास तुटला तर ते आरडाओरडा न करता, वाद न घालता फक्त शांतपणे दूर निघून जातात. आणि लक्षात ठेवा, कुंभ राशीचा हा दुसरा कधीच तात्पुरता नसतो. कारण ते पुन्हा कधीच त्या व्यक्तीकडे वळत नाहीत. कारण जिथे विश्वास संपतो तिथं नातंही ते संपवतात. म्हणून लक्षात ठेवा, कुंभ राशीचा विश्वास मिळवणं कठीण आहे, पण एकदा मिळाला तर तो आयुष्यभर साथ देतोच, हे नक्की. पाचवं सत्य, नशीब उशिरा उघडतं. कुंभ राशीच्या लोकांचं आयुष्य पाहिलं तर एक गोष्ट स्पष्ट दिसते की यश त्यांच्याकडे लवकर येत नाही. लहानपणापासूनच प्रयत्न जास्त, संघर्ष जास्त आणि फळ कमी असं चित्र अनेक वेळा दिसतं. पण लोक म्हणतात, एवढं कष्ट करूनही काहीच होत नाही. पण कुंभ राशी कधीच हार मानत नाही. कारण त्यांना माहीत असतं, त्यांचं नशीब घडवण्याचं वेळ स्वतः देवच देत असतो. म्हणून कुंभ राशीचे लोक लवकर प्रसिद्धी किंवा सोपं यश मिळवण्यासाठी कधीही चुकीचा मार्ग निवडत नाही. म्हणूनच त्यांचं यश उशिरा येतं, पण भक्कम, स्थिर आणि कायमचं असतं. विशेषतः पंचवीस ते पस्तीस वयानंतर कुंभ राशीच्या आयुष्यात अचानक बदल दिसू लागतात. म्हणूनच लक्षात ठेवा, कुंभ राशीचं नशीब उशिरा उघडतं कारण त्यांना मोठं बनाय बनण्यासाठी आधी मजबूत बनवलं जातं. सहावी सहावं सत्य, सुरुवातीला पैसा येतो पण टिकत नाही. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, तुमच्याकडे पैशासाठी अपात्र नसाल. कारण खरं तर त्यांच्याकडे पैसे आकर्षित करण्याची जन्मजात क्षमता असते. पण आयुष्याच्या सुरुवातीच्या टप्प्यात त्यांच्याकडे आलेला पैसा हातातून निसटून जातो. कधी चुकीच्या माणसावर विश्वास ठेवल्यामुळे, कधी नात्यासाठी खर्च केल्यामुळे, तर कधी स्वतःच्या उदार स्वभावामुळे. पैसा येतो पण टिकत नाही. कुंभ राशीचे लोक पैशाला देव मानत नाही, तर ते माणुसकी, नातं आणि आत्मसन्मानाला पैशापेक्षा वरचढ असे मानतात. म्हणून लक्षात ठेवा, कुंभ राशी पैसा गमावतो कारण त्यांना पैशाची किंमत नाही, पण अनुभवाची किंमत शिकण्यासाठी नशीब तसंच घडवत असतं. सातवं सत्य, मनाने खूप शुद्ध असतात. तर कुंभ राशीचे लोक बाहेर बाहेरून कितीही कठोर वाटले तरी त्यांच्या मनात कपट, द्वेष किंवा वाईट भावना जास्त काळ टिकत नाही. त्यांचं मन स्वच्छ असतं, पाण्यासारखं पारदर्शक असतं. जे वाटतं तेच करतात आणि जे करतात ते अगदी मनापासूनच करतात.
तर कुंभ राशीचे लोक दुसऱ्याचं वाईट करण्याऐवजी स्वतः सहन करत करणं पसंत करतात. म्हणूनच आयुष्यात त्यांना जास्त फसवणूक, जास्त वेदना सहन कराव्या लागतात. अनेक लोक त्यांच्या या साधेपणाचा गैरफायदा घेतात, पण कुंभ राशी कधीच सूड उगवत नाही. म्हणून लक्षात ठेवा, कुंभ राशी कमकुवत नसते, ती फक्त मनाने खूप शुद्ध असते. आठवं सत्य, बोलण्यात थोडा कठोर. तर कुंभ राशीचे मित्र बोलताना शब्द गोड करून मांडत असतात, पण त्यांना खोट्या गोडव्यापेक्षा थेट सत्य महत्त्वाचं वाटतं. म्हणूनच त्यांच्या बोलण्यातून कधी कधी कडूपणा जाणवतो, पण तो कडूपणा वाईट हेतूने नसतो, तर तो प्रामाणिकपणातून येतो. हे लोक जे वाटतं तेच बोलतात. कोणाला खुश करण्यासाठी खोटं बोलण्याचा त्यांचा स्वभावच नाही. याच कारणामुळे कुंभ राशीचे लोक अनेकदा गैरसमज गैरसमजाच्या समोर सामोरे त्यांना जावं लागतं. म्हणूनच लक्षात ठेवा, कुंभ राशीचे लोक गोड बोलत नाही, पण खोटंही कधीच बोलत नाही आणि आजच्या जगात हीच सर्वात दुर्मिळ गोष्ट आहे. नववं सत्य, शत्रू जास्त होतात. तर कुंभ राशीच्या लोकांचे शत्रू हे जास्तच होतात, कारण त्यांच्या आयुष्यात विरोधकांची संख्या जास्त असते. यामागचं कारण साधं आहे. कुंभ राशी खूप वेगळी आहे. त्यांची विचारसरणी स्वतंत्र आहे. ते कोणाचं अना अंधाधुंद अनुकरण करत नाहीत आणि चुकीच्या समोर कधीही गप्प बसत नाही. हीच गोष्ट अनेक लोकांना अस्वस्थ करते, कारण सत्य बोलणारे लोक सर्वांनाच आवडत नाहीत. कुंभ राशीचे लोक खुशामत करत नाहीत, म्हणूनच सत्ताधारी, दुहेरी चेहऱ्यावरची माणसं त्यांना आपला शत्रू मानतात. म्हणूनच लक्षात ठेवा कुंभ राशीच्या मित्रांनो, शत्रू जास्त असणं हे अपयश नाही, तर त्याच्या प्रभावाचं प्रमाण आहे. कारण ज्याचं काहीच अस्तित्व नसतं त्याला विरोधकही नसतात. दहावं आणि शेवटचं सत्य म्हणजे देवाची विशेष कृपा. तर कुंभ राशीच्या आयुष्यात एक गोष्ट नेहमी दिसून येते, अडचणी कितीही मोठ्या असल्या तरी शेवटच्या क्षणी काहीतरी चमत्कार घडतो. हा योगायोग नाही, तर ही देवाची विशेष कृपा असते. तर कुंभ राशीचे लोक दाखवून देतात, भक्ती करत नाही, पण त्यांच्या मनात देवाचे देवासाठी अपार श्रद्धा असते. म्हणूनच सर्व मार्ग बंद होतात, पण देवाचा मार्ग त्यांच्यासाठी नेहमी खुला असतो. विशेषतः शनी आणि शिवांशी कुंभ राशीचं नातं खूप गूढ मानलं जातं. शनी देव कुंभ राशीची कठोर परीक्षा घेतात, पण परीक्षा पूर्ण झाली की त्यांना आशीर्वादही भरभरून देतात. लक्षात ठेवा, देव उशिरा देतो, पण कुंभ राशीला रिकाम्या हाताने कधीच पाठवत नाही. तर कुंभ राशी तुमच्या आयुष्याची ज्या अडचणी आहे ह्या मागील दहा ही दहा सत्य आहेत, ज्यामुळे तुम्हाला कुठलीही गोष्ट मिळताना खूप उशिरा मिळते, पण ती जगावेगळी असते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया अशा नवीन पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.